नमस्कार, Pradeep Talekar & Family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना भरली शिमला मिरची दाखवणार आहे साध्या पद्धतीत. चला मग त्याचं साहित्य दाखवते. हे बघा, मी तुम्हाला दाखवते आज शिमला मिरची, भरली शिमला मिरची. त्याच्यासाठी हे बघा, ही शिमला मिरची मी घेतलेली आहे. हे जर तुम्ही नाही घेतले तर चालेल, पण मी घेतलेलं आहे कारण मी आता हे असं बंद करून घेणार आहे. त्याच्यासाठी हे शिमला मिरची घेतली आहेत मी पाव किलो. आणि कांदा खोबऱ्याचा मसाला आहे हा, लसूण घेतली, आलं घेतले, सुकं खोबरं आहे, सफेद तीळ आहे, धने जिरं घेतलेले आहे. हे मला वाटण करायचं आहे. कोथिंबीर आणि कढीपत्ता, मीठ घेतलेले आहे आणि हे मसाले हळद, लाल तिखट आणि मोहरी. हे बघा, खोबरं मी भाजून घेते कारण आपल्याला ना याच्यामधला मसाला बनवायचा आहे ना, म्हणून. याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे नाही का, खोबरंच टाकायचं, कारण भरली शिमला मिरची बनवायची आहे ना म्हणून. हे बघा, आलं टाकते, लसूण आणि आलं टाकून देते याच्यामध्ये. हे थोडंसं मी परतून घेते. हे बघा, सफेद तीळ, धने आणि जिरं टाकते. आणि तुम्ही असे घरी बनवा, मस्त होते शिमला मिरची. आणि तुम्ही कसे बनवता ते पण कमेंट करून सांगा आम्हाला. हे बघा, कढीपत्ता टाकायचा, छान लागते मग टेस्ट. तुम्ही टाकून बघा. आणि शिमला मिरची, भरली शिमला मिरची करून तुम्ही कमेंट करून नक्की सांगा कशी झाली तुमची ती. अशा पद्धतीत करा आणि मग कमेंट करून सांगा मला. आणि जास्तीत जास्त ना माझ्या रेसिपी तुम्ही ना शेअर करा. हे बघा, चांगलं भाजून घेतलेलं आहे मी हे. आता हे थंड झाल्यावर मी मिक्सरला लावते. हे बघा, आता हे मिक्सरला मी लावून घेते. त्याच्यामध्ये हा कांदा खोबऱ्याचा मसाला टाकते. हे बघा, आता मी हे मिक्सरला लावून घेते. हे बघा, मी मिक्सर लावून घेतलेलं आहे आणि हे बघा किती मस्त झालेले आहे बघा मसाला. आता मी एका ताटामध्ये हा काढून घेते. हा बघा, हा मसाला काढून घेतलेला आहे मी. आता याच्यामध्ये मी मीठ टाकते, चवीनुसार मीठ टाकते, हळद टाकते आणि थोडासा तिखट मसाला टाकते. कांदा खोबऱ्याचा मसाला टाकलेला आहे मी, पण थोडासा तिखट येण्यासाठी थोडासा मी तिखट मसाला टाकते आणि कोथिंबीर टाकते.
आता याच्यामध्ये ना मी थोडंसं तेल टाकते. हे बघा, एक पळी तेल टाकते मी. हे बघा, आता हे सगळं ना मी एकजीव करून घेते. याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं का, आपण आता तेल टाकलेलं आहे ना, पाणी नाही टाकायचं. हा बघा, ओलसर मसाला आहे बघा. आता हा सगळं व्यवस्थित करून घेते मी. हा बघा, हा मसाला बघा मी एकजीव केलेला आहे आणि बघा किती ओला ओला आपणच झालेला आहे हा, कारण याच्यामध्ये मी पाणी वगैरे घातलेलं नाही आहे, तेल घातलेलं आहे फक्त एक पळी. हे बघा, आता ही शिमला मिरची घेतलेली आहे, याच्यामध्ये मी भरते. जास्त प्रमाणात नाही भरायचा, नाही तर सगळा मसालाच होईल. हा बघा, एवढा भरते मी. हे बघा, शिमला मिरची मी अशी भरून घेतलेली आहे आणि हे बघा देठाकडचा भाग पण भरलेला आहे असा. हे बघा असा, याच्यावर काय राहिलं नाही तरी चालेल, तुम्ही अशी जरी करून फ्राय केली ना तरी चालू शकेल, पण मी हे ठेवलेलं आहे राहून दे म्हटलं. हे बघा, तेल टाकलेलं आहे, याच्यामध्ये मी लसूण टाकते आणि मोहरी टाकते. हा बघा, कढीपत्ता टाकते, हा तोडून कढीपत्ता टाकलेला आहे मी. हे बघा, चांगली फोडणी करायची मस्तपैकी भरल्या शिमला मिरचीची. हे बघा, आता लसूण वगैरे चांगली फ्राय झालेली आहे, आता मी शिमला मिरची सोडते. हे बघा, याच्यामध्ये मी शिमला मिरची ठेवलेली आहेत. मगाशी तो पॅन ठेवला, त्याच्यामध्ये ते राहत नव्हते म्हणून मी परत पॅन चेंज केला आणि बघा याच्यामध्ये ठेवले आहे. आता मी हे 5 मिनिटं झाकण ठेवते वरती. हे बघा, मी झाकण काढून बघते आता. हे बघा, मस्त झालेले आहेत. आता याच्यामध्ये ना मी हे बघा, हे ताटामध्येच पाणी आहे ना मसाल्याचं, तेच टाकते, थोडं पाणी टाकते. थोडेसे ते ना हलवून घेते असे आणि याच्यावर झाकण ठेवते. मग शिजल्यावर तुम्हाला दाखवते मी तयार झाले की. हे बघा, आता झाकण काढते मी आणि बघा किती एक नंबर शिमला मिरची झालेली आहे. हे बघा किती छान झालेली आहे बघा. हे बघा, आणि मस्त शिजलेली पण आहे बघा. अशा पद्धतीने तुम्ही करा आणि कमेंट करून नक्की सांगा. शिमला मिरची तयार झालेली आहे. हे बघा, भरली शिमला मिरची तयार झालेली आहे. आवडले जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा पद्धतीत तुम्ही घरी बनवून बघा, एक नंबर होते.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.